श्रीकृष्णाय नमः. अध्याय तिसरा. मागील अध्यायात समत्व बुद्धियोग स्थितप्रज्ञ सांगितला म्हणून अर्जुन म्हणाला, हे श्रीकृष्णा, जर तुम्हाला असे वाटत असेल की सकाम कर्मयोगापेक्षा बुद्धियोग श्रेष्ठ आहे, तर मग केशवा मला घोर युद्ध कर्मात गुंतवण्याचा आग्रह का करता? तुमचा संमिश्र उपदेशामुळे मला चक्रात पाडले आहे. म्हणून माझे आत्मकल्याण कशामुळे होईल ते मला कृपा करून निश्चितपणे सांगा. श्रीकृष्ण भगवान म्हणाले, हे निष्पाप अर्जुना, मी आता यापूर्वी दोन प्रकारचे मार्ग सांगितले आहेत, निष्काम ज्ञानयोग व दुसरा निष्काम कर्मयोग. कर्माची केवळ सुरुवात न केल्याने पुरुषाला कर्म बंधनातून मुक्ती मिळत नाही. त्याचप्रमाणे कर्माचा त्याग केल्याने पुरुषाला सिद्धी सिद्धी मिळत नाही. कोणीही पुरुष कर्म केल्याशिवाय क्षणभर सुद्धा राहू शकत नाही, कारण सर्व लोकांना नाईलाजाने प्रकृतीच्या गुणांनी कर्म करावी लागतात. दुराचारी सदाचारी. जो महामूर्ख पुरुष कर्म इंद्रियांच्या जबरदस्तीने आवर घालून मनात इंद्रियांच्या विषयाचे सदोचित चिंतन करतो त्याला दुराचारी असे म्हणतात. हे अर्जुना, जो कुणी पुरुष अंतःकरणापासून इंद्रियाचे दमन करतो व कशावरही आसक्ती न ठेवता कर्मेंद्रियांनी कर्मयोगाचे आचरण करतो तो विशेष योग्यतेचा सदाचारी होय. हे अर्जुना, तू नेमून दिलेले कर्म निश्चित कर. कर्म न करण्यापेक्षा कर्म करणे श्रेष्ठ आणि कर्म केल्याशिवाय तुझा शरीर निर्वाह पण चालणार नाही. वैदिक ज्ञान सांगतात, सृष्टीच्या आरंभी यज्ञासह प्रजा निर्माण करून प्रजापती म्हणाला, तुम्ही या कर्माने उत्कर्ष करून घ्या. हे कर्म तुमचे इच्छित मनोरथ पूर्ण करतील. या कर्माचे आचरण करून देवांना संतुष्ट करा आणि देवसुद्धा जीवाला सुखी समृद्धी प्राप्त करून देतील. या प्रकारे एकमेकांना संतुष्ट करून आपले कल्याण करून घ्या. पूजनाने संतुष्ट झालेले देव तुम्हाला इच्छित फळे देतील, परंतु त्यांनी दिलेले फळे त्यांना परत न करता जो केवळ स्वतःच उपभोग घेतो तो चोरच समजावा. यज्ञातून उरलेले पदार्थ सेवन करणारे सत्पुरुष त्या यज्ञनिमित्त केलेले सर्व पातकातून मुक्त होतात. जे पापी पुरुष स्वतःसाठीच अन्न शिजवतात त्यांना हिंसेचे पातक लागते. प्राणी अन्नापासून निर्माण होतात, त्याचप्रमाणे पर्जन्यापासून धान्य निर्माण होते आणि यज्ञापासून पर्जन्य होतो आणि तो यज्ञकर्मामुळे निर्माण होतो. कर्म वेदांपासून होतात असे समज. वेद ब्रह्मापासून होतात. याकरिता सर्वत्र असलेला वेद नेहमी यज्ञात प्रतिष्ठित असतात. हे पार्था, अशा प्रकारे सुरू केलेल्या सृष्टीचक्राप्रमाणे जो वागत नाही तो या देहात फक्त इंद्रिय सुख घेणारा पापी पुरुष निरर्थक जीवन जगतो. परमेश्वर भक्त या सृष्टीचक्राच्या वेगळा असतो.
जो पुरुष फक्त परमात्म्यात रमलेला असतो, त्याचप्रमाणे परमात्म्याच तृप्त झालेला असतो आणि परमात्म्याच्या ठिकाणी संतुष्ट झाला असेल, त्याला कोणतेच कर्तव्य शिल्लक राहत नाही. या सृष्टीमध्ये त्या पुरुषाला कर्म करण्यात कोणताच फायदा नसतो. तदर्थ सगळ्याच भूतांच्या ठिकाणी त्याचा स्वतःचा स्वार्थाचा संबंध नसतो. म्हणून तू आसक्तिरहित होऊन आपले कर्तव्य कर्म नेहमी कर. आसक्ती सोडून कर्म करणाऱ्या पुरुषाला मोक्षाची प्राप्ती होते. कारण जनकादिक ज्ञानी पुरुषांनी आसक्तिरहित कर्म केले व परमसिद्धीला प्राप्त झाले. याकरिता लोकसंग्रहाकडे पाहून तू कर्म करण्यास योग्य आहेस. परमेश्वर मनुष्याप्रमाणे का वागतात? श्रेष्ठ पुरुष ज्याप्रमाणे आचरण करतो त्याचेच सामान्य लोकही अनुकरण करतात. श्रेष्ठ पुरुष जे प्रमाण ठरवितो त्याचेच इतर लोक पालन करतात. हे अर्जुना, मला या तिन्ही लोकात काहीही कर्तव्य नाही, तरी देखील मी कर्मातच वर्तवतो. हे अर्जुना, कारण जर मी सावधानपणे कर्मात वागणार नाही तर सर्व लोक माझे अनुकरण करतील. जर मी कर्म करणार नाही तर हे सर्व लोक भ्रष्ट होतील आणि वर्णसंकर करणारा सर्व प्रजेचा मी घात करणारा होईल. ज्ञानी अज्ञानी पुरुषाचा विषय एकच, उपजीविका फक्त एक आसक्तीने व एक आसक्तिरहित. हे अर्जुना, कर्मामध्ये आसक्त असलेल्या अज्ञानी लोक ज्याप्रमाणे कर्म करतात त्याचप्रमाणे अनासक्त होऊन ज्ञानी पुरुषांनी लोक संग्रहार्थ फलाची अपेक्षा न करता कर्म करावे. ज्ञानी पुरुषाने कर्मामध्ये आसक्त असलेल्या अज्ञानी लोकांचा बुद्धिभ्रम करू नये. इतकेच नव्हे तर आपण स्वतः धर्मकर्मयोगाचे योगयुक्त निष्काम बुद्धीने आचरण करून या लोकांकडून करवावे. सर्व कर्म प्रकृतीच्या गुणांनी केली जातात, परंतु अहंकाराने मोहित होऊन जीवात्मा स्वतःला मीच कर्ता आहे असे मानतो. हे अना अजानुबाहो अर्जुना, गुणविभाग आणि कर्म विभागाला यथार्थपणे जो जाणतो तो ज्ञानी पुरुष सर्व गुणांचा आपसात खेळ चाललेला आहे असे मानून त्यामध्ये अनासक्त असतो. प्रकृतीच्या गुणांनी मोहित झालेला पुरुष गुण आणि कर्मे यात आसक्त असतात. अशा या यथार्थ ज्ञान नसलेल्या मंदबुद्धीच्या पुरुषास पूर्ण ज्ञान असणाऱ्या पुरुषाने विचलित करू नये. तू अध्यात्मनिष्ठ मनाने सर्व कर्मे माझ्या ठाई समर्पण करून आशारहित, ममत्वरहित होऊन व शोक संतप्त रहित होऊन युद्ध कर. ज्ञानी ईश्वर आज्ञा म्हणून कर्म करतो, अज्ञानी वासनावसे कर्म करतो. त्याचे साध्य जे कोणीही पुरुष दोषबुद्धिरहित श्रद्धायुक्त होऊन माझे ज्ञाने माझ्या आज्ञेचे पालन करतात ते पुरुष सर्व कर्म बंधनातून मुक्त होतात आणि जे द्वेषी अविवेकी लोक माझ्या मन मताप्रमाणे आचरण करीत नाही त्या सर्व ज्ञानास मुकलेल्या लोकांना तू भ्रष्ट झालेला समज. सर्व प्राणी आपल्या प्रकृतीवश होऊन कर्म करतात, त्याचप्रमाणे ज्ञानी पुरुष देखील आपल्या प्रकृतीनुसार कर्म करतो. तेथे तू हट्ट का करतोस? प्रत्येक इंद्रियांचे भोग विषयात राग आणि द्वेष मुळातच आहेत. त्याच्या अधीन होऊ नये, कारण ते जीवात्म्याचे शत्रू आहेत. चांगल्या रीतीने आचरलेल्या इतर देवी देवतांच्या धर्मापेक्षा गुणाची कमी आच आचरला तरी ईश्वर धर्मच अतिशय कल्याणकारक होय. स्वधर्मात मरणे अतिशय फायद्याचे, परद परधर्म भीतिदायक आहे. बलशिष्ट अकर्म अर्जुन म्हणाला, हे श्रीकृष्णा, हा पुरुष स्वतःची इच्छा नसताना देखील नियोजित केल्याप्रमाणे कोणाकडून प्रेरित होऊन जबरदस्तीने पापाचरण करतो. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, रजोगुणापासून उत्पन्न झालेला हा सर्व भक्षक महापापी काम, क्रोध यांनी तू या लौकिक याविषयी वैरी समज. ज्याप्रमाणे धुराने अग्नी, धुळीने आरसा आणि जाळाने जसा गर्भ आच्छादला जातो, ततत कामाने हे ज्ञान आच्छादले जाते. हे अर्जुना, अग्निप्रमाणे कधीही तृप्त न होणाऱ्या या कामरूपी नित्य शत्रूने जाण शत्रूने जाणत्याच्या ज्ञानाला आच्छादले. इंद्रिये, मन, बुद्धी ही कामाची निवासस्थाने आहेत असे म्हणतात. हा काम निवासस्थानाच्या आश्रयाने ज्ञानाला आच्छादित करून जीवात्माला मोहात पाडतो. म्हणून हे अर्जुना, तू अगोदर इंद्रियांना वश करून ज्ञान आणि विज्ञान याचा नायनाट करणाऱ्या या कामरूपी पाप्याला निश्चितपणे मारून टाक. विषयापेक्षा इंद्रिय श्रेष्ठ आणि इंद्रियांपेक्षा मन श्रेष्ठ आणि मनापेक्षा बुद्धी श्रेष्ठ आणि बुद्धीपेक्षा काम श्रेष्ठ आहे. अर्जुना, अशा प्रकारे बुद्धीपेक्षाही श्रेष्ठ असा काम जाणून बुद्धीने मनाला आवरून जिंकण्यास अति कठीण असा कामरूपी शत्रूला ठार मार. याप्रमाणे श्रीकृष्ण भगवंतांनी निरूपलेली तत्वज्ञानातील एवं ब्रह्मविद्यांतर्गत योगशास्त्र योगशास्त्रातील श्रीकृष्ण अर्जुन संवादात्मक कर्मयोग नावाचा तिसरा अध्याय समाप्त. राधे राधे.